शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि दिवस 26. तर झाले मॉर्निंग मॉर्निंग झाले, तर जायचे ऑफिसवरून आला भेटायचं तुम्हाला. तर डायरेक्ट ऑफिसवरून आलो भेटू. ओके. तर आलेलो आहे घरी जॉबवरून आणि शिवारीला खालीच गेला, मंदिरात नेऊन आणलं. तर आता यांची इकडे मस्ती चालू आहे, ती दाखवतो तुम्हाला. मिची आणि शिवची आवाज बघा, आवाज. इकडे अशी मस्ती चालू आहे, थांबा दाखवतोच. दाखव बघा, असा उड्या मारतोय. हे बघा, हे बघा, बघा. चला बघूया आता. बॅट बॉल पण बनवलेला आहे त्यांनी पिठाचा, दाखवतो. बघा इकडे काय चाललंय. आ
आता मग तुझी बॉलिंग.
इकडे कसं बॉल दाखवा, बॉल.
बॉल दाखव बाबा, बॉल दाखव तिकडे, बॉल दाखव.
पिठाची बॅट आणि बॉल दाखव रे पिलू, बॉल दाखव.
पिठापासून बनलाय सांग.
इथं बसून
बॅट.
बो बो.
इकडे इकडे दिसतंय बघ इथं.
करा, बॉलिंग करा.
चला बॉलिंग करा. चिपकवशील माझ्या कपाळावर.
बॉलिंग करा मम्मा, बॉलिंग करा.
चल चल बॉलिंग, आईला बॉल टाक, चल.
लवकर बॉलिंग करा.
चल बॉल टाक, बॉल टाक. बॉल डायरेक्ट जाऊन चिपकतो.
पकड पकड, कॅच कॅच. अरे बापरे. टाका. बॉलिंग करा, बॉलिंग करा, बॉलिंग.
हा चला बॉलिंग स्टार्ट, बॅट्समन रेडी आणि हा बॉल भेदक गोलंदाज. बॅट्समन पण खतरनाक. ओ ओ हो हो, खतरनाक गोलंदाज बॅट. <laughs> शिपक गुंडा. काय चाललंय? ओ भाई भाई, पंख्यात टाकले बाबा माळ्यावर आहेत, वरटील पंख्यात नाही टाकायचं. दोघांना कामं नाहीत. आणि हा बघा काय करतोय. <laughs> आपण कुणीकडे गेलेलो पिल्लू? गेलेलो कुणीकडे आपण? अरे मंदिरात गेलेलो बोल ना.
बोल ना, मंदिरात गेलो.
येडा येडा शिव येडा. <laughs> शोधा शोध्या. तर मित्रांनो, आज दिवसाचा एंड. डेली काय ना काहीतरी स्वीट खाऊनच होतोय.
तुला एवढं कमी का?
आज आहे बघा ना. आणि इकडं फायनल दिसतं मला कमी आहे.
त्यातलं घे, दे इकडे चमचे.
वा, क्या बात आहे. तर
त्याला पिशवी नव्हती.
नाही, असंच होतं ना काय.
तर आईस्क्रीम खाऊन
आई जरा इकडं हो, मला द्या.
मस्तपैकी आईस्क्रीम खाऊन चाललेलं आहे. बघा काय चाललंय. तर आता आपण, अरे मला जाऊ द्या तिकडं, काय करताय? मस्तपैकी एक बदाम आणि एक मलाई तर खाऊन तुमचं दिसलं दिसलं दिसला का? दिसतंय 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 का? हा दिसला, पप्पा मध्ये दिसला.
गोड आहे का हो?
त्यांची तब्येत ठीक नाही म्हणून ते खात नाही. तर हे आपण खाऊन घेऊया.
पाहिजे थोडं? एवढं देऊ? गोष्ट नाही.
इकडे बघ, तर
हम्म. नाही उठा.
तर कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.